नमस्कार. स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. संगीत हा विषय शिकवत असताना गाण्यांचा किंवा संगीतविषयक माहितीचा संग्रह करण्यासाठी विद्यार्थ्यांना संगीताच्या वह्या करायला सांगाव्या. या संगीताच्या वह्यांमधून विद्यार्थी आपली कल्पकता दाखवत असतात. विविध वाद्यांची चित्र, वाद्यांचे स्टिकर, गायक गायकांची चित्र, विविध प्रकारची गाणी, संगीतविषयक अत्यंत उपयुक्त माहिती आपल्या वहीमध्ये ते लिहित असतात. ही वही आम्ही त्यांना दहावीपर्यंत किंवा त्यानंतरही जपून ठेवायला सांगतो, कारण त्यात सर्व कलांचा समावेश होतो. चित्रकला, हस्तकला आणि आपल्या कल्पनेतून ह्या वहीची सजावट ते करत असतात. अशाच काही वह्या अतिशय सुंदर पद्धतीने मुलांनी केलेल्या आपल्यासमोर ठेवल्या आहेत. अशा बहुसंख्य वह्या आहेत की ज्यात मुलांनी काहीतरी नवीन करण्याचा, स्वतःच्या मनाने काहीतरी करण्याचा आणि उत्तम अशी सजावट, उत्तम गीतं लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातल्याच दोन वह्या आज आपण बघूया. अतिशय सुंदर असं कव्हरावर वाद्यांची चित्र काढली आहेत. आतमध्ये अनुक्रमणिका आहे आणि त्यानंतर राष्ट्रगीत, स्वरांच्या रचना, वंदे मातरम, श्लोक, वाद्यांची चित्र, गणपती स्तोत्र, देशभक्तीपर गीतं, संगीतविषयक माहिती, ध्वजगीतं आणि मग त्यानंतर विविध गीतं जी वर्षभरात शिकवली आहेत किंवा त्यांना जी गाणी म्हणायला आवडतात. वाद्यवर्गीकरणाचा चार्ट, रागभूप, निसर्गगीत, खेळाचे गाणं, शास्त्रीय संगीताचे महत्त्व सांगणारी माहिती, सप्तसुरांचे गीत, भोजनमंत्र अशा पद्धतीने विविध गाणी, विविध चित्र, विविध माहिती, संगीतविषयक पेपरात आलेली कात्रणं, गायक गायिकांची चित्र अशा पद्धतीने ही वही मुलं अत्यंत आनंदाने आणि मनापासून सजवतात.
त्यातून नवनिर्मितीची प्रेरणा त्यांना होत असते. दुसरी वही आहे इयत्ता पाचवी मधल्या विद्यार्थिनीची. बघू शकता किती सुंदर पद्धतीने तिने लिखाण केलं आहे. शिकवलेलं सगळं काही या वहीमध्ये आहे. वाद्यांची चित्र आहेत बघा. अशा पद्धतीने मुलं संगीत या विषयाचा आनंद अनेकविध पद्धतीने घेऊ शकतात.